नमस्कार मित्रांनो, या 6 प्रकारच्या लोकांना घरी चुकूनही बोलावू नका, स्वतःच करून बसाल मोठं नुकसान. नमस्कार मित्रांनो, श्री स्वामी समर्थ. आचार्य चाणक्य यांनी हजारो वर्षांपूर्वी असे काही तत्त्व सांगितले होते जे आज खरे ठरत आहेत. प्राचीन तत्त्वज्ञानी चाणक्य यांनी त्यांच्या पुस्तकात असा सल्ला दिला आहे की एखाद्याने विशिष्ट प्रकारच्या लोकांना आपल्या घरी आमंत्रित करू नये. आचार्य चाणक्य म्हणतात, जे लोक तुमच्या मनाशी युक्ती खेळतात त्यांच्यावर विश्वास ठेवू नका. ते तुम्हाला त्यांच्या जाळ्यात अडकवू शकतात. असे लोक धूर्त आणि हानिकारक असू शकतात. अशा लोकांपासून दूर राहणे चांगले. खरे मित्र तुम्हाला कठीण काळात मदत करतात. जे लोक फक्त गरज असताना तुमच्याकडे येतात त्यांच्याकडे लक्ष देऊ नका. जाणून बुजून इतरांना इजा करणाऱ्या आणि त्यांना कोणताही पश्चाताप नसलेल्या लोकांपासून दूर राहा. असे लोक धूर्ततेच्या शिखरावर जाऊ शकतात. चाणक्य यांनी असा सल्ला दिला आहे की ज्यांना वेदांचे ज्ञान नाही त्यांच्याशी मैत्री करू नका. जे जीवनासाठी महत्त्वाचे मूल्य शिकवतात त्यांच्याशी मैत्री करा. जे पूर्णपणे अज्ञानी आहेत आणि मूर्खांसारखे बोलतात त्यांच्यापासून दूर राहा. नेहमी नकारात्मक बोलणाऱ्या लोकांपासून दूर राहा, कारण ते तुम्हाला निराश देखील करू शकतात. तुमचे मन निराशेने भरले जाऊ शकते. तुमच्या घरात नकारात्मकता पसरू शकते. त्यामुळेच अशा लोकांना घरी चुकूनही बोलावू नका आणि अशा लोकांच्या सानिध्यातही राहू नका. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.